आपल्याला अभूतपूर्व यश दिलेलं आहे ते शिवशाही या राज्यात स्थापन करण्याकरता दिलेला आहे त्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर टाकलेली आहे मिळालेलं अभूतपूर्व आहे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये हे यश जे आहे हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या इतिहासाचं हे सुवर्ण शिखर आहे एवढं मोठं यश आपण जे मिळवलेलं आहे या यशाकरता देश को सुखी संपन्न शक्तिशाली गरीब मजदूर किसान का कल्याण करणं राष्ट्राची सर्वांगीण उन्नती आणि विकास करणं या राष्ट्राला आर्थिक दृष्ट्या समृद्ध संपन्न करणं तळागाळातला जो शोषित आहे पीडित आहे दलित आहे त्याला राहायला घर नाहीये त्याच्या शरीरावर कपडा नाहीये त्याला खायला अन्न नाहीये त्या दरिद्र नारायणाला ना आम्ही परमेश्वर मानू आणि त्याची आम्ही निरंतर सेवा करत राहू आणि ज्या दिवशी त्या दरिद्र नारायणाला ना रोटी कपडा आणि मकान आम्ही मिळवून देऊ त्याच दिवशी आमचं कार्य पूर्ण झालं असं समजू हे पंडित दीनदयाल उपाध्याच सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयाच्या रूपाने आपलं उद्दिष्ट आहे आपली संस्कृती हे नाही सांगत की माझं कल्याण पहिल्यांदा करा मग माझ्या परिवाराचं करा आपली संस्कृती सांगते पहिले विश्वाचं सा कल्याण झालं पाहिजे या समाजातली गरिबी भुखमरी बेरोजगारी दूर नाही करता येणार आपल्या देशाला लागणार उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप नाही करता येणार ना सगळ्यांना शुद्ध स्वच्छ पाणी नाही देऊ शकत आपण त्या प्रत्येकाला घर नाही देऊ शकत हेल्थ सर्व्हिसेस मध्ये सगळ्या गरीब जनतेला आपण सगळ्या वैद्यकीय सुविधा नाही देऊ शकत सगळ्या तरुण मुलांच्या हाताला आपण काम नाही देऊ शकत शेतकऱ्यांच्या शेतीला आपण पाणी मिळून नाही देऊ शकत आपण अशी सगळी कामं पूर्ण करू शकतो ही सगळी कामं पूर्ण करण्याची ताकद शक्ती आपल्यामध्ये आहे आणि आपल्या नेतृत्वामध्ये आहे आणि म्हणून येणारा काळात आपल्याला कुठे फोकस करायचा आहे आपल्याला केवळ काँग्रेसची सत्ता गेली एवढ्यावर समाधान नाही आहे तर ते गेले आणि आपण आलो आणि परिस्थिती जर बदलणार नसेल समाज आपल्याला प्रश्न विचारणार आहे की ते होते तेव्हाही असंच होत आणि तुम्ही होते तेव्हा असंच होत तुमच्या येण्यातून तुम काय झालेलं आहे म्हणून जे काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या काळात झालं नाही त्यापेक्षा दहा उत्तम काम समाजातल्या गाव गरीब मजदूर शेतकऱ्याच्या हिताकरता करण्याची जबाबदारी आप आपली आहे देवेंद्रजींनी महाराष्ट्र सरकारचा प्रमुख म्हणून यावेळी जबाबदारी यांनी घेतली तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आपला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे केवळ स्मार्ट शहर नाही स्मार्ट विलेज देखील तयार झाली पाहिजे आणि आपली गावं समृद्धाने संपन्न झाली पाहिजे आज गावं ओस पडत चालली आहे मुंबईमध्ये पुण्यामध्ये नागपूर मध्ये नाशिकमध्ये गाव सोडून मुलं काय येतात लोक काय येतात कोणी खुशीने येत नाही मजबुरीतून येतात गावात शाळेची बिल्डिंग आहे तर शिक्षक नाही शिक्षक आहे तर बिल्डिंग नाही दोन्ही आहेत तर विद्यार्थी नाही तिन्ही आहेत तर शिक्षण नाही काळामधली स्थिती अशी आहे आपल्या अप, काळात ही बदलली आहे ही काँग्रेसच्या काळात होती ही हॉस्पिटल असेल डॉक्टर नाही डॉक्टर असेल तर बिल्डिंग नाही दोन्ही असेल तर औषधं नाही तिन्ही असेल संघर्ष नाही कोण मरात नाही लॉ कॉलेज मध्ये शिकत असताना डेअरी टाकली होती बँकेच कर्ज घेतलं जेव्हा मैस गरम होती गरम होत होती तेव्हा डॉक्टर गायब राहत होता जेव्हा डॉक्टर गायब राहत होता तेव्हा मैस गरम होत नव्हती म्हणजे शेवटी मी डेअरी विकून टाकली म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये मा गावातला जो शेतकरी आहे शेतमजूर आहे याचा जीवन आपल्या सरकारने बदलवला आहे कल्याणकारी राज्यामध्ये विकासभिमुख योजना घेऊन त्या नीट प्रकारे आपण जर राबवल्या आणि आपल्या गावाची प्रगती आणि विकास झाला तर कशाकरता लोक या शहराकडे येतील मी आज हे भाषण माझा कार्यक्रम संपल्यानंतर श्रीनगरला चाललो आहे काश्मीर मध्ये उद्या सकाळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते काश्मीरमध्ये झेडमोर म्हणून एक टनेल आहे त्याचं उद्घाटन आहे कारगिलच्या खाली खरे आज मला परवा काश्मीरचे मुख्यमंत्री भेटले